आईला आज सुट्टी जरा बारक्याला सुट्टी आहे. खर्च बिर्च करतो का नाही काय ना, ह्यो नाही करायचा खर्च आहे घरले येडे. मलाच बघावं लागेल माझ्या अकाउंटला पैसे किती. 1.5 रुपये अकाउंटला, 1.5 रुपये चाकण्याच्या पुढे सुद्धा नाही येणार. लय डोक्याला शिन झालं, काय करावं. बारक्यालाच फोन करतो, केला तर केला खर्च. हॅलो.
हॅलो.
अरे कुठे बारक्या?
आहे इकडेच आहे गावात, बोल ना.
आईला सुट्टी आहे तुला, आज काय नियोजन आहे का नाही?
तूच लावून नियोजन का?
म्हणजे आता आवड झालं दोन्ही बी.
पगार नाही झाला रे अजून.
आईला का लय यार, 1.5 रुपये अकाउंट.
थांब, मी येतो घरी, थांब 2 मिनिटं. आलो लगेच.
हा ये ये. आता काय बायकोलाच मागावं लागेल आणि काय ते कालशाला कामाला गेली ती.
काय हो, आ? झालं का सकाळ सकाळ सुरू? हा?
ऐक ना मानसी,
लावला का मित्राला फोन यासाठी? हा,
अरे ऐक ना 2 मिनिटं लागा तू मला.
अहो ह्याच्याशिवाय तुम्हाला काही येतं तरी काय? हा,
आता तुला करून आणली, लग्न करून इथं एवढा मोठा इतिहास झाला आणि अजून काय करू मी?
तेच तर, इतिहास लय मोठा घडलाय, जसं छापण्यासारखं घडलाय जस काय.
ऐक ना, ती जाऊन दे ना, 200 रुपये दे ना.
अगो बाई बाई बाई, बायकोने नवऱ्याकडे पैसे मागायचे तर नवरा बायकोकडे पैसे मागतो का? काय दिवस आले बाई, खरंच वाटोळं झालं माझं नशिबाचं खरंच.
अरे तुला गर्व पाहिजे, तुझ्याकडून मी पैसे घेतोय, मला थोडी सुद्धा लाज वाटत नाही तुझ्याकडून पैसे घ्यायला.
हा, तेच तर, लय गर्व पाहिजे मला, तुम्ही माझ्याकडे पैसे मागता, नाही तर बाकीच्या नवरे हा त्यांच्या बायकोंना काय काय आणून देता, तसं तुम्ही कधी आणून दिलंय का हो?
तुला वाटतं का नाही आपला नवरा चार चौघा चौघा चांगला दिसावा, चांगला राहावा? आता मला थोडस नाही काम, आता मी काम सुटलंय माझं ते. आता
थोडे दिवस काम नाही, अहो वर्ष झालं काय काम करत नाही, माझ्या जीवावर खाताय तुम्ही. हे कपडे बिपडे सगळं मीच घेऊन दिलंय, आता काय बाई
तुझ्या जेव्हा नाही खावं, गावातले जेव्हा खाऊ का कोणाच्या? आता मग आता करू का कुठं काय काहीतरी लपड, म्हणजे तुला बरं वाटन, म्हणजे तुला काहीतरी.
लफडं. आणि तुम्ही अहो कोण देणार आहे तुम्हाला पोरगी वगैरे, कोण हे करणार, लाईन देणार?
ए येडे तू, अरे लय रांगा लागते ना आज मी माझ्या पुढं, असं म्हणजे असं नाही का, माग लय रांगा लागते ना.
लागती ना रांगा, रांगा लागती ना चा. अहो पण त्यांना पण लागतं ना हे जरा, ते कुठून देणार? तुमच्या खिशात नाही दमडी आणि तुम्ही म्हणताय कोंबडी.
तू नका डोक्याला टेन्शन करू नका, दे ना 200 रुपये दे ना.
काय काय पैसे बिशे भेटत नसते.
देईन ना मी तुला परत, ते मी बारक्याकडे मा पैसे आहेत ना, मी देईन त्याकडून घेऊन लागा.
वर्ष झालं हेच ऐकते, देईन मी तुला ह्याच्याकडून घेऊन देईन, त्याच्याकडून घेऊन, ह्याच्या
दे ना लागा, दे ना, दे ना.
पांडू
त्याच्याकडूनच घेऊन द्या.
आला येऊ.
काय करतो?
काय नाही,
अयो आलाय भाऊजी तुम्ही.
आलो ना मग काय.
अहो काय हो, आता आता संसार सुरू झालाय आमचा, वर्ष 2 वर्ष झाले संसाराला.
तू हिला सांग मला गावात किती किंमत आहे. मला गावात बघितलं का असं लोकांचं असं नाही का, राम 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 राम.
हा, राम रामच करते.
बाय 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 बाई, पाहिलं ना मी किती किंमत आहे.
घरात तुमचं जरी ऐकत असलं ना, त्याला बाहेर गेल्यानंतर किती किंमत आहे.
सोपं आहे का काय? आणि तुला तर आहे ना पुढच्या वर्षी मी आहे ना डायरेक्ट सरपंच केला उभी करणार आहे, का नाही?
हा.
सरपंच केला काय नको मला तसलं, घरचं सांभाळा आधी आणि मग बाहेरचं बघा.
हा येड आहे का काय ग्राम?
अजून घरचंच होत नाही आणि निघाले बाहेरचं बघायला.
घरचं सांगत तुला काय म्हणलं, 200 रुपये दे. मा तुझ्याकडे पैसे आहे का नाही?
हा.
200 रुपये.
आहे आहे.
आहे.
हा हो का, हिच आहे ना, याचा पगार होणार आहे.
पगार झाला की देतो, देऊन टाकतो लगेच पैसे.
तू आता आहे ना बघ.
हा.
मांजराला उंदराची साक्ष, बरोबर आहे का नाही? हा घे ना वहिनीकडून आलं बरं का इथपर्यंत ऐकू मला.
घे ना, ऐक ना माझं
अहो थांबा तुम्ही, मला बोलते ना मी त्यांच्याशी.
हे असं.
अहो आमचं लग्न झालंय, करून द्या ना आम्हाला संसार. कशाला डवाडवा करताय? आणि मित्राला काही नादी लावलंय, दारू प्यायचं नाही करायचं, चकनान बिकनान हे ते.
अहो पण ते, अहो दारू नाही प्यायची आम्हाला.
ए,
आणि तुम्ही पण काय देशी पिता हे? काय तुमचा ब्रँड?
इंग्लिश.
मग कोणतं पेलं पाहिजे, मग कोणतं?
इंग्लिश, इंग्लिशला पैसा पण तसाच लागतो.
तुला कसं रे माहिती एवढं?
आम्ही काय सारखं सारखं पितो काय?
अहो शहरातली मी, सगळ्या गोष्टी मला माहितीये.
कधीतरी.
माझ्या बापाचंच बिअरचं शॉप आणि ते, आणि तुम्ही मला शिकवता काय? हा
बघ, माझ्या बायकोला सगळं माहिती आहे. मग असं करून आपण जाऊ ना तिघ जण बी, तो इच्छा.
अहो लाज वाटते का तुम्हाला? बायकोला पण तुमच्या पार्टीत हे करता तुम्ही. खरंच
मग तुला सगळं माहिती आहे ब्रँड म्हणल्यावर जाऊ दे ना, मला दे ना 200 रुपये.
नशीब फुटलं बाई माझं खरंच. आता काय बाई, लोकांचे नवरे बायकोंना काय कशापासून दूर ठेवतात ना, तुम्ही कशात आणताय मला?
बघा ना, असते ना तुमच्याकडं दाबड्या लिबड्या.
काय पैसा बिसा नाहीये.
तुला सांगतो
अहो तुमचं लग्न व्हायचंय अजून, कशाला तुम्ही हे असल्या धंद्यात पडताय? कोण पोरगी देईन तुम्हाला हे असं केलं तर?
मी तर विषय दिलाय सोडून.
पहिले जाऊन त्या पोरीला मीच सांगन बाई, यो लय बी एवढा पोरगा आहे का, अजिबात लग्न नको करू.
मला लग्न नाही करायचं, लग्न नाही करायचं.
हा बस असं सांड्यासारखं.
ऐक ना, तुला ना आपल्याला लय चांगला दिवस येणार आहे. तू असंच किरकिर नको घालीत जाऊ गाड्या. तू आहे ना, तू फक्त 200 रुपये दे आणि लक्ष्मीच्या हाताने 200 रुपये आला नाही का दिवस चांगला जातो.
लय चांगले दिवस आतापर्यंत. अगो बाई, दिवस चांगला आतापर्यंत.
200चे आहे ना, मी 200चे डायरेक्ट 400 करतो.
हा 200 400 आणि नाही दिलं तर काय तिथून पुढे संध्याकाळी देणार बा तुला, नाही तर मी घरी नाही येत.
हा
तुमचे फेका फेकी ना लय वेळा पाहिलं बरं का मी.
ऐकणार का? 200 400 देतो ना तुला.
हो नको माझ्या डोक्याला शॉर्ट करू बरं का. पाहिलं ना मी एवढे दिवस काय केलं तुम्ही या, आणि आता करणार आहे तुम्ही. खरंच वैताग नका करू बरं.
तुला 200 400 देणार म्हणजे देणार, हे शब्द आहे आपला, शब्द आहे होय.
हा, नाही तर पुढच्या महिन्यामध्ये ना मी पगार झाला ना देतो, मग ते वहिनीला कानातलं कर.
तुमचे शब्द हा कानातलं ए बी
ऐक ना, मी
हा?
नकलच घालते मी. आणि कानातले कशाच काही या माणसाचं काहीच होणार नाही. अहो काम धंदे करा, हे धंदे बंद करा आणि बघते कोण पैसे देतात तुम्हाला. जा.
हे बघ आता, हे सांग ना
हो. वहिनी
तुला सगळा प्लॅन फासला का बायको बी ऐका ना. आता कसं करायचं रे?
काय करावं आता?
कोणाला तरी पकडावं लागेल आता. हे आजचा दिवस असा आहे, जाऊन जाऊन देऊन जमणार नाही. होय ऐक ना, आता काय कोण काय राहिलं नाही गावात नाही का, पण एक बकरा आहे चेअरमन नाही का, आणि तिला येड आहे, त्याला थोडस असं हे केलं ना, चढावलं ना, ती राईट देते आपल्याला पैसे बिशे, आपण राईट काढू त्याकडून.
कोण रे? हाय लका. राईट राईट, काहीतरी प्लॅन आखावाच लागणार आहे. हा?
आजचा दिवस काय असा व्हायला जाऊन देतो काय?
मला सुट्टी, तुला सुट्टी, आज धिंगाणाच घालू. हा
तुला काय खायचे ते खा, मला तर मी काय खात नाही, मी आपलं काहीतरी खाईन दुसरं. चल.
चालेल.
अरे वैशू, वैशू, अरे उरकला का नाही?
हा, अहो आवरलं नाही काय?
चल.
चांगली दिसते का साडी?
हा भारी साडी घातला का? चेअरमनची बायको आहे, साडी भारीच घालणार.
मग चला.
हा.
जरा थोडी तब्येतच जास्त बरं का.
थांबा ना, दरवाजा लावते.
चेअरमन,
लगा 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 लगा.
काय चाललंय?
काय काय चाललंय?
आज कस काय इकडे आले?
आयला आज
लय लांब आले रे.
वाट कस काय चुकली?
अहो यावा नाही का तुमच्याकडं?
आमच्या इकडे या म्हणजे
आता एवढे गावातली प्रतिष्ठित व्यक्ती म्हणजे
सगळे गाव सोडून घर सोडून
बसा बसा
आज आज
आमचं घर सापडलं का?
बसा ना.
2 मिनिटं बस.
लय कपडे खतरनाक घातले ना.
बसा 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 बसा. चाललो होतो आम्ही गावाला जरा.
होय.
आली का सारखं होतं त्यांना बसू द्या ना. तुम्ही दोघं बसले तर त्यांना उभा केले.
वहिनी, तुमची तर लय प्रतिष्ठा आहे गावात.
हा बोला ना.
हा, तुमचं लय नाव काढू होते हो
आणि मग आता हा
सगळ्या बाया असं तुमचंच नाव घेतात.
चेअरमन तुमचं.
आणि
तुम्हाला आहे ना महिला बचत गटाचा अध्यक्ष करणार आहे.
मला खूप बाया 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 बाया.
हा
हे तर सांगायला आलोय आम्ही तुम्हाला.
हा
आणि आमच्या तर डोक्यात येते का अध्यक्ष बिध्यक्ष राहू द्या, तुम्ही सरपंच केला उभा राहा, म्हणजे
हा
हा,
चेअरमन की तुमच्याच घरात, सरपंच की तुमच्याच घरात, विषयच नाही काय.
सगळे तुमचंच.
यांचं काय ना कोणचं ऐकू साऱ्या दुनियाचे लबाड येत.
अरे अयो
मग
काय म्हणलं?
काय नाही काय नाही.
काय नाही काय नाही काय नाही
अहो खरंच
मग राव ना उभा, त्यात काय एवढं?
राहणार ना आम्ही, त्याला काय राहणार?
एवढे प्रतिष्ठित व्यक्ती गावात बघितले नाही आम्ही अख्ख्या.
हा नाही
पाण्यावानी पैसा होणार आणि त्याला काय तेव्हा? पैशाला काय कमी गावतावानी पैसा आहे आपल्याकडे.
पैशाचं काय, पैसा आहे, कपडे जाऊन दे, पैसा आहे, माणुसकी आहे, एवढे चांगले माणसं आहेत.
कपडे तर बघ ना कसं
मग काय दावा लागते दावा लोकांना काय लागते? हा लोकांचा
तुमचं काय तरी खोळंबलेलं दिसतंय रे.
काय नाही आमचं काय
काय गरज आहे पडली का काय?
हा, असं काय तरी वाटतंय.
कारण तुमच्या बोलण्यावर असं वाटत का तुम्हाला लय मोठी गरज आहे बाबा.
काय. काय काहीच नाही.
गरज काय नाही, पण थोडं पैसे लागत होते.
आ मला वाटलंच होतं काहीतरी गरज पडली. मी म्हणलं कस काय माझ्या आडवं गेलंय.
हा,
पण काय थोडं लागतात, लय नाही लागत.
भाऊजी दिले असते बर का, पण आता निघालोय आम्ही बाहेर.
आता आम्ही निघालो गावाला.
ऐका ना
आणि कसं ज्याने देवण घेवण करावं ना त्याच्यानाच पैसे दिल्यावर जरा बरं वाटत.
पण पहिले का 100 200 घेतला, 2-4 हजार रुपये तुमच्याकडे असते. तुम्ही परत नाव नाव तर नाव तर
अहो, पगार झाला की पहिले देतो आणून, पहिले
आव
नाही पहिले द्यायची.
पहिले देतो.
2 वर्ष झाले तुमचा पगार ऐकवतोय आम्ही.
चेअरमन, तुमची कोणती कामं असली तर आम्ही केली नाही असं कधी झालं?
हा नाही केलं ना तिची गाडीला चांगले दगड आणले माझ्या, तुम्ही मी वाचलो मी काम भारी करतात.
आणि मग तुम्ही 100-200 दगड नाही आणले वहिनी राव, आम्ही आज काय बोलताय तुम्ही?
हा
हा
नाही
दुसरे असते ना ती कोण, आणि तुम्ही 100-200चा काय विचार करताय?
हा.
आम्ही तुम्हाला आम्हाला कधी बी निमेराचं काही काम सांगा ना, आम्ही करतोय ना.
मी काय दारू पेलतो बरं एखाद दिवशी, ती म्हणते दुसरे असतात.
आता आता बाई तेच करा नाही.
अहो थोडस गरज आहे, आम्ही संध्याकाळी देऊन टाकतो तुमचे पैसे, नाही तर याचा पगार होणार काय.
हे का भाऊजी संध्याकाळी नका देऊन, परवा नका देऊ, आमच्याकडे नाहीये. चला हो, आपल्याला जायचंय, चला.
चाललो आम्ही.
2 मिनिटं थांबा, दोनच मिनिटं थांबा, दोनच मिनिटं थांबा.
चेअरमन आहे का ना,
काम धंदे करा, पैसे येतात, 4 रुपये भेटतात काम. असे बोंबलो याला त्याला 5 आणि 10 रुपये मागण्यापेक्षा काम करा ना.
हा
आम्ही काम करीत नाही का
बरं तुम्हाला काम लागत नसलं तर यांना सांगायला होती मी काम लावाया.
हा
चेअरमन?
काय झालं?
तर का रडायला
काय
जाऊ दे रडू नको.
लागला तिथे.
भाऊजी काय झालं?
लय अवघड झाले.
काय झालंय सांगशील का नाही काय झालं?
अहो रडले का म्हणून आता तुम्ही?
अहो, माझी बायको
बायको बायकोला काय झालं?
ती काल परवा दिवशी तिकडे आली ती कामाला आपल्याकडे.
हा खुरपायला काय ऍडमिट आहे?
त्या तिचं ऍडमिट आहे.
आणि कुठं?
हा.
दवाखान्यात
चला दवाखान्यात जाऊ आपण मग.
आजार आहे ती, डॉक्टर म्हणले पैसे लागतात 1 लाख रुपये,
हा 1 लाख रुपये?
पण तुम्ही एवढं देऊ नका, तुम्ही फक्त मला 10,000 रुपये द्या. मी
खरंच दुखत आहे?
अवघडच झालंय बा.
काय सांगितले पण डॉक्टरांनी ते तरी सांगा.
बाकीचं केलं. लय मोठा आजार सांगितलं डॉक्टर.
काय आजार सांगितलाय पण?
आई ती डॉक्टरला मला नाही सांगितलं त्यांनी.
का आपल्याला तर काय माहिती बा.
चला ना आम्ही दवाखान्यात येतो.
हा चल जा, जा.
नका जाऊ तुम्ही, तुमची कामं करा, आम्ही जातो.
जाऊ दे ना. देता काय पैसे मग?
तुम्ही तेवढे फक्त 10,000 रुपये द्या, तुमच्या लय उपकार होईल.
काय करायचं
बाय
जाऊ दे, नको रडू.
म्हणजे अशा कामाला दिलीच पाहिजे ना.
अहो बायकोचं दुखत आहे. हा ना, आपण त्यांना मग इथून माग आता एन्जॉय करायला दिले ना, आता बायकोसाठी नाही द्यायचे म्हणल्यावर काय उपयोग आहे हो आपला.
हम्म.
द्या जाऊ द्या, देतीन का हो. तुम्हाला जा येत्या तेव्हा द्या भाऊजी, देऊन टाका हो, असले 10,000 तुमच्याकडे तर.
हा जाऊ.
आम्ही नाही ठेवणार. आम्ही
बरं एक काम करा, ऑनलाईन मारून टाका.
ऑनलाईन मारतो कॅश काय असतं ऑनलाईन
कॅश नाहीये, ऑनलाईन मारून टाकते ना.
माझा नंबर आहे,
आहे ना तो ऑनलाईन.
नंबर आहे तुमच्याकडं?
आले.
आले का बघा,
हां हा द्या.
आले ना?
आणि काय लागलं तरी अजून सांग, तसं काय नाही.
बरं आता आहे ना, काही लागलं तर मग नक्की फोन करा.
आता आलो असतो आहे ना दवाखान्यात, पण आता आपल्याला
नाही हा
नाही, तुम्ही
जायचंय.
ना,
तुम्ही जा तुमच्या काम
तो आलो लवकर ते येताना येऊ दवाखान्यात.
आम्ही ना लवकर आलो तर भाऊजी नक्की दवाखान्यात येतो आम्ही. कोणत्या दवाखान्यात आहे पण?
आहे. आज सोडणार आहेत, मग घरीच या डायरेक्ट.
हा का, बरं चालतंय मग तसं करू.
हम्म.
बरं या मग तुम्ही.
लय उपकार झाले,
हा हा हा
येऊ का मग?
मी तुमचे उपकार विसरणार नाही कधीच.
या.
बरं बरं बरं. ये जा दवाखान्यात जा, काळजी घ्या दवाखान्यात जाऊन.
हा जा जा पटकन जा जरा. असल्या कामाला किती वेळ लावलाय, किती वेळचे गुळून गुळून बोललं बरं.
हा आधीच म्हणलं असं आपण अशा कामाला आपण का नाही म्हणतो का?
आधीच म्हणले असे ना, आपण एवढे त्यांना हजामजा करायला एवढे पैसे दिले आणि मग बिचाऱ्या बायकोसाठी नाही द्यायचे, मग काय उपयोगी.
हम्म.
आणि ती पोरगी कामाला पडती, कव्हा पण आवाज द्या कव्हा पण येती.
असे ते खूप कामाची चालली कष्ट. हा कधी बी. हा काम.
बरं चला,
चल, आज साडी लय भारी, लय भारी दिसते बरं का तू.
आहे ना मग.
चल मग.
ए बारग्या, आईच्या गावातली मजा झाली आज.
ठीक आहे. लय लोक पिलो, मला तर मला काय कळायला जात.
ते चेअरमनला कसं टाकलंय डोक्यावर.
त्याची तर मजाच केली आपण का? हा? बरं झालं तू तुम्हाला यायला.
ए विषय तू काय म्हणलो मी 2 मिनिटात कार्यक्रम लावीन एखाद्याचा, 2च मिनिटात लावला का नाही
अहो अहो हे दोघ जण कुठे चालले?
हे बघ कोण आलं.
कार्यक्रम? कोण आहे?
काय हो भाऊजी, बायकोचं दुख?
कोण आहे?
कोण कोण आहे?
कोण भाऊजी?
कोण आहे तुम्ही?
कोण आहे रे?
कोण आहे रे?
कायला
अहो बायकोचं दुखत होतं ना तुमच्या.
कोणाची बायको?
कोण बाई?
इथे या, इथे या, जवळ या जरा. एवढ्या लांब काय?
खाण्यात गेले होते ना तुम्ही?
कोण आहे रे?
दवाखान्यात गेलते ना?
काय ना कोण आहे?
कसला दवाखाना?
कोण रे तू?
हा.
अरे भाड खाऊ, सकाळी माझ्याकडे चालताना पैसे नाही आला.
ए,
ए, कॉलर पकडते माझी.
माझ्या मित्राला हात लावायचा नाही.
काय?
ए,
माझ्या मित्राला नाही हात लावायचा हात.
त्यांनी निघून दिलं आपल्याला.
मित्राला?
हा.
लावला चुना.
मित्राला? देवा, पैसे काय केले?
कसले पैसे?
अहो, सकाळी 10,000 घेतलेत ना ऑनलाईन.
कोणी घेतलंय?
येडे, अरे आम्हाला काय पैसे लागतात, आम्ही खानदानी श्रीमंत आहे.
हा, लय पैसा मोकाट.
गावात गावात पण तुम्हाला पाहिजे का पैसे आमच्याकडून? आम्ही कोणचे माणसे?
मानसी कुठे? तिचं दुखत होत ना?
कोण मानसी किधर मानसी?
आण नका सोडून दवाखान्यातून.
ए, माझी बायको एकदम एक नंबर आहे, ते साहेब एक नंबर, टाकाटकी एक नंबर अशी, ते दुखतच नाही काय.
चांगला चुना लावला यांनी आपल्याला.
सुना द्या ना तंबाखू.
थांबव दे काय.
टाका टाका एखादी, टाका टाका एखादी.
ए, तुम्हाला सांगतो, आम्ही आमच्या वाटेला जाऊ नका.
काय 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 करता तुम्ही?
वाटायला जाऊ नका म्हणजे.
काय करता?
हम बहुत बडे आदमी है.
हा.
हा.
तो भाडव्या सांड गावातला
ए ए, देव मला देतोय.
चेअरमन
ए,
कुत्र्यावानी आणलंय तुम्हाला.
थांबा,
हा ना, पैसे टाक.
पैसे तू पहिले पैसे दे माझे 10,000.
हा,
कसले पैसे मला नाही माहिती पैसे काय सांगते काय.
काय सांगताय? लाज वाटली पाहिजे ना तुम्हाला, बायकोच्या नावाखाली पैसे घेता तुम्ही.
असा तुडी केला नाही तर. हा
अय वहिनी,
आताशी वहिनी दिसली, सोबत नव्हती दिसत का वहिनी?
वहिनी काय
हा,
हा
पैसे.
खरंच लग्न केलंय का यांनी?
नाही पळून आणली म्या.
लग्न केलं का?
काय चाललंय? कोण थांबली?
अहो ना ना, बाथरा माणूस सकाळी म्हणलाय त्या माणशीचं दुखत आहे, ऍडमिट आहे, लय मोठा आजार झालाय, मला लाख रुपये लागत आहेत म्हणे, 10,000 रुपये घेऊन गेले आमच्याकडून ऑनलाईन मारून.
ए ना
त्याची बायको दुखत आहे.
हा, म्हणे लय मोठा आजार झाला, ऍडमिट.
त्याची बायको कचा कचा काम करते घरी, मी आता बघितलंय.
हा मग येडे काय? अरे माय बायको,
ते यांचा अवतार बघूनच मला
अरे यांनी तुम्हाला मामा बनवलं, तुम्हाला आकली पाहिजे. बेवड्याला काय पैसे दिले तुम्ही?
तरी म्हणलं हे गावात
ए चेअरमॅन, माय बायको पुढच्या वर्षी उभी राहणार आहे,
अरे यांच्या हॉटेलमध्ये जर गप्पा ऐकल्या असत्या ना तो मी होतो भावा, त्या हॉटेलला विकत घ्यायची तयारी होती.
उभी राहणार आहे
हो, 10,000
बाकीचा विषय 10,000त.
सरपंच पदाला उभं राहणार.
त्यांना तुमच्याकडे रुपड्या नाही ना, लोकांना भीक मागायला तुम्ही हॉटेलला विकत येतात.
तुम्हाला यायचं का? चल तुम्हाला खर्च होतो.
हा आम्ही खर्च करतो तुम्हाला, चल
खर्च करतो जायचं का आपल्याला दाखल बसावं लागेल.
खर्च?
मग
अरे वा वा
चला खर्च
चेअरमॅन
वा.
तुम्हाला मी जेवण करतो. चला
तुम्ही एक काम करा, त्याच्या
पुढच्या वर्षी
सगळे चला.
बायकोकडे पैसे मागायला तुम्हाला अक्कल असते,
नाही नाही, तेच करावं लागेल हो, चला.
काय ती बिचारी तरी करणार हे असली नालायक
तुम्ही लगेच जा त्याच्या बायकोकडे.
ए
आपला.
अहो ऐका, तिला
तो काय करेन तिकडे वावर विकून टाक.
ना ना चला खर्च करतो मला.
तिला सांगितलं ना, ती बरोबर चोप देईन याला बरोबर.
हा माझी बायको पुढच्या वर्षी सरपंच उभं राहते.
ती आहे जरा पोरगी जरा.
नाही नाही चेअरमन पदाला तुम्ही घर मी राजीनामा देतो.
हा ए कोण आहे आमच्या पुढे? कोण नाही.
याला चप्पल घालायची का ना बायकोला सरपंच करायला चाललाय, तेच म्हणलं ना.
ए बूट बूट काय काय करते करते.
चेअरमन याच्या करता जरा हिसाब करून पैसे दिले पाहिजे माणसाला. तुम्हाला
नाही नाही, हिसाब जर केला ना तर लय मोठा हिसाब निघाल यांच्याक.
रडायला
अरे पण तुम्हाला आकली पाहिजे ना त्याला पैसे देताना.
अरे रडत होते मोठे मोठे ते, लय रडलं.
रडत होता ना आता बघितलं डोळे बिळे ना, तो कसा हसत बघितलं.
मी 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 रडतो आयुष्यात, उभे
तराट झाला इकडे आता.
टाकले अवघड मला.
आयुष्यात रडलो नाही मी कुठं.
अरे गो खाल्लं का तो वागत
आम्ही लोकाला रडू पण आम्ही नाही रडणार.
नालायक ते सारे दुनियाचे.
हा.
बाप रे बाप,
हे तर सांडच सोडलेला आहे गावात मोकार.
हा.
बघितले का माणूस नाही म्हणत सकाळी
ए मित्र आहे माझा, जीवाचा आहे.
हे
काय खाल्लं होतं, अंग असले लायकीचे ते दोघं बी.
हे दोघ जण नसते आले आणि
काय खाल्ले
गो
एवढं रडले
आणलं
खाल्ला भाड्यानं तुम्ही 10,000 घेऊन.
गाजले नसतं का दिली असती बाई.
10,000 नाही घेतले आमचं.
दाखव दाखवा, तुम्ही मारले का नाही? दाखवा नानाला, दाखवा दाखवा.
दाखवतो येताना बायको मला 1000 रुपये साडी घ्यायची, मला नको म्हणलं पैसे नाही चल. आणि तुम्हाला 10,000 दिले मग आता त्यांना.
दाखवा ना तुम्ही नानाला.
बघा ना.
यांनी
हो का, सकाळीच पाठवले हो का?
10,000.
यांनी आम्हाला बोलून दिले पैसे, तुम्ही घ्या काय करा आम्हाला माहित.
हा मजा आणा म्हणली.
आता आपली अक्कल आवड झाली बाबा. आता तुम्ही
आम्ही म्हणतो नको,
लय.
कालच ऊसाच बिल आले तू त्याच्या घरीचा पैसे मिळतो
आम्ही म्हणतो नको.
आले ओ चल चल.
माणूस
ए आमच्या घरी जायचं नाही,
मानसिक नावावर येते यांच्याकडे
ए, खरं खरं आले
आमच्या घरी नाही जायचं.
तुम्ही आधी
का?
नाटक जर केलं ना भाऊ आता चोपच देईन.
खरं आले उसाचं बिल?
तरी पण हे तुमच्या आधीभर जात असे तुम्हाला
बिल आलंय,
हा
सांगतो, हे मधून पायी पायी पळत असते.
बिल आलंय, पण बायकोचं नाव आलंय, लय बिल आहे, बायकोचं नाव आलंय ती नाही
मग एक काम करू आपण, एक काम करू
नाही नाही, आम्ही जातो ना आधी.
बस चल.
काय
आपण यांच्या अगोदर जाऊ. हा चल पटकन.
त्याला जावं लागेल पटकन.
कुठं पळा आता, थांबा तुम्ही.
बाई किती कचरा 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 केलाय बाई इथं. या डागत झाडू झाडू पर मग कंबरड गेलंय. अयो अख्खं झाडीत आले बाई मी तर.
ए बायको
हो वहिनी,
बाया काय हो, काय झालं?
काय करती? काय झालंय?
आला का ढोसून? आ आणि कस काय ढोसली बरं?
काहीच नाही झालं.
तुमच्याकडे तर पैसे नव्हते, मग कुठून आणले हो पैसे?
अरे आमच्या सारखी माणसं आहेत का गावात?
तेच तर, तुमच्यासारखे लबाड माणसं कुठं पाहिले नाही मी.
आम्ही ए सगळे सगळे सेटिंग लावून टाकलं.
तुम्ही आता सरपंच होणार आहे. सरपंच डायरेक्ट.
मला आमदार नाही व्हायचं, नाही खासदार, नाही सरपंच. मी जशी आहे तशी बरी गृहिणी.
तू लई येडी राहिली, लोक कुठं गेली, तू येडीच राहिली.
हा बरी मी येडी ना, तेच बरं आहे.
तू काय आमची किंमत केली सकाळी 200 रुपये दिले नाही आम्हाला. ये ये 500 रुपये चल.
हा
हा चल.
500 रुपये?
हा हे काय?
आओ
तुम्हाला म्हणलं होतं का नाही 200 ते 400 करीन, आता हे 500 घ्या.
हा आणि बडबड काय नाही,
हा
अहो हे कुठून आणले पैसे? खरे आहेत ना? खरे तर
कमवून आणलेत सोपं आहे का मग?
कमवून आणले.
मग
एका दिवसात 500 कोण दिले बरं? कोण असेल तो मूर्ख त्याने 500 दिले?
काय करायचं तुला? ठेव तुझ्याकडे, तुला काय करायचं
अहो एवढे पैसे आणले कुठून तुम्ही ते सांगा मला आधी.
दे, नसलं लागत ते.
नको ह्याची पण पिता तुम्ही दारू, मग काय करणार?
अरे तुझ्यासाठी पैसे, अरे पैशाचा पाऊस पाडेन मी, येडे का बाई.
मग झाड आहे आमच्याकडे, झाड
हा सोपं आहे काय?
अरे देवा,
झाड.
आणि उद्या आता पगार होणार आहे, उद्या बी पैसे येते.
हा
अगं बाई
हे कोण आले?
रोज पैसे.
अरे गाडी कोणाची आली?
पैसाच पैसा.
माझ्या दारात कोणाची गाडी आली?
अयो अयो
सांगू काय कोणाच्या
कोण आहे?
कोणी
कोण
आ?
कोण आलंय?
सांगू काय कोण आले?
काय हो, काय झालं?
हे तर चेअरमन आहे.
अगं तुझा नवरा काय म्हणला माहितीये का सकाळी?
ए चहा ठेव चेअरमनला.
काय
आपल्या दारातून भिकारी सुद्धा असा जात नाही, मग चेअरमन
भिकारी आहेत काय आम्ही?
काय?
बघितलं का श्रीमंताच्या उलट.
अहो अहो असं काय बोलता तुम्ही?
आ? अगं तू ऍडमिट आहे म्हणे, तुला लय मोठा आजार झालाय म्हणे, नाही का लाख रुपये लागायचे असं म्हणून 10,000 रुपये सकाळी नेल्यात.
ब्रेन ट्युमरचं ऑपरेशन करायचे म्हणला.
काय काय हो, असं का बोलला तुम्ही खोटं? आणि मी काय आजारी का?
जायच्या मार्गावर आहे काय?
अ,
हो, नाही
जायच्या मार्गावर.
अरे देवा, जिवंत असं मला मारून निघाला होय तुम्ही.
बोलला देव तसं काय नाही बोलला देव.
काय ह्यो सुद्धा होता दोघ जण.
माझं किती प्रेम आहे तुझ्यावर. तू तुला तुला मी असं म्हणेन का मरायला लागली?
प्रेम पाहिलं तुमचं प्रेम कसले.
अरे
दाखवा दाखवा, तिला तिला दाखवा.
जिवंतपणी मारता मला.
हे बघ बघ, 10,000 मारले का नाही सकाळी?
हो, ही बघ 10,000 मारले सकाळी, रडत होती पैसे नाही.
अगं तुझा नवरा एवढं मोठे मोठे रडत होता, विचारताच सोय नाही.
काय खरं नाही बाबा.
काय हो?
मी काय म्हणतोय ऐक, त्यांनी आम्हाला बोलून घेतलं, म्हणले हे ना हे रानातलं एवढं काम करून घ्या, तुम्हाला ऍडव्हान्स देतोय आम्ही. मग आता
रोज काम करा म्हणले मग.
अहो मला माहिती हो तुम्ही किती लबाड आहे, दुसऱ्यांना लुबडायचं काम करता तुम्ही. आणि तुम्ही का दिले त्यांना पैसे तुम्हाला माहिती आहे?
आम्ही नाही बोललो.
आता हे बघ, आम्हाला काय वाटलं इथून मागत आम्ही एन्जॉय करायला दिले म्हणलं, ते जाऊ दे त्या सोडून म्हणलं,
चेअरमॅन चहा पिऊन जाय.
तू त्याच पाहिजे
तिचं दुखत आहे, ती जायच्या मार्गावर आहे म्हणते आता, म्हणून दिले आम्ही.
दारू पिऊन जाय.
तू ऍडमिट होती म्हणून दिले आम्ही, आम्हाला नाही तर गरज नव्हती.
कसे कसे तू रुपया नसता दिला आम्ही.
आम्ही त्यांना ना इग्नोर करून चाललो होतो.
हे बघ,
वहिनी चहा ठेवा.
माझी बायको ऍडमिट कधीच नाही, तिचं कधी दुखतच नाही. तुम्ही काय मदत करताय काय?
नाही ना, म्हणून सकाळी एवढं होते काय.
कोण आम्ही नाही काय म्हणलो.
तुम्ही ना
का हो, का तुम्ही असं करताय? का त्रास देताय सतत मला? हाव किती करते हो मी आपल्यासाठी, आपल्या संसारासाठी, आणि तुम्ही सतत का त्रास देताय मला? किती कष्ट करू मी, एक दिवस पण आनंदाचा नाही पाहिलाय.
काय मी नाही नाही घेतलं मी पैसे कोणाकडून.
खोट, नुसतं खोट बोला तुम्ही. माझी काही परवाच नाही तुम्हाला. हा आता हे पण पैसे मीच फेडायचे का? तुम्ही नुसतं कर्ज करून ठेवा, नुसतं फेडत राहील का मी?
चेअरमन
ऐक, तुला ऊसाची पट्टी आली ना, आमचे 10,000 रुपये देऊन टाक.
आता बिल मीच काढून दिले सोसायटीचे. काय ती पैसे द्या तुम्ही, आणि यांचे काय करायचे ती बघतो मी आता.
खरंच चुकलं माझं, माफ करा आम्हाला खरंच.
आणि ऐक, याला ना घरातून एक रुपया पण देऊ नको अजिबात.
ए वहिनी तुला सरपंच करायचंय आपल्याला.
यांना तुला गोटाच घाल ना आता डोक्यात, लई नाटक केलीस तर. हा, आई बाईच्या लेकराला आणलंय फसूनच्या फसून, हा तिला ठेवलंय कोचपाटात, व्यवस्थित ठेवली सुद्धा नाही.
आणि पहिलं आहे ना आधी ते ह्याच्या जोडीदार आहे ना, ह्यो सांड त्याच्यावर नसला पाहिजे.
थांबा,
हा, याला पहिले दांडक काढ.
ती माझी बायको आहे, मी नवरा आहे आमचं, बघून घे ना.
तुला तुडीनच येत आता.
ये दोस्ती हम नहीं तोडेंगे.
कशा नाही तो आता मी बघते ना. चल निघ,
पांडू
ए माझे मित्र आहे,
निघ. काय नाही आ?
त्याला कुठे घेऊन त्याला, ए त्याला
अहो तुम्ही तुमचा संसार सांभाळा,
ओ ओ, त्याला
इकडं आण त्याला.
मित्र सांभाळा.
त्याला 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 दोन दांडके टाका पहिले, टाका टाका टाका.
हा मग काय कर
ऐका तुम्ही 2 मिनिटं आण नका मला.
ए आला का पांडे मला मारतात.
बाई किती निर्लज्ज आहे, किती निर्लज्ज आहे.
तुला कोणी सांगितलं? चेअरमन पाया पडतो तुमच्या, चुकला.
हा,
पाया पडतो म्हणजे लाज नाही वाटत का?
चुकलंय पहिले त्याला सोड, मग चुकी मान्य कर.
पांडू
तुमच्यामुळे व्हायला गेलेत. तुम्ही निघा बरं, जा बरं तुम्ही
ए, थांब. ए उद्या भेटू आपण, जा.
अरे या असं केलं ना
निघा. काय तोंड बघत बसलाय?
तुझा.
ए उद्या ये तिकडं.
कुठं
अरे असं केल्यावर ज्याला खरी गरज आहे ना त्याला सुद्धा लोक पैसे देणार नाही
आपलं ते
देणार नाही.
हा अशा लाबाड्या केल्यावर
तुम्ही काळजाची आमच्या.
आणि जर बाय चान्स जर खरंच काही आज ना उद्या तुमच्या दोघातून एक जणाला काही झालं, आम्ही विश्वास ठेवू का? तुम्हाला पैसे देऊ का सांगा बरं?
असं गावात आहे ना
कुणावर विश्वास ठेवणार नाही नवरा बायकोतून एक जणावर बी आम्ही.
जुळी करून जर हिंडणार भिकाऱ्यावानी रुपये देणार नाही तुला कुणी.
खरे गरज लागल्या.
हा तुम्ही बाता मारतात नाही आम्हाला माहिती होत, तुम्ही बाथरे आहेत आम्हाला माहिती होतं, पण तुम्ही एवढ्या बाता मारतात, बार बायकोचं दुखतंय, बायको जायच्या मार्गावर एवढं खोटं बोलताना आम्हाला असं वाटलं नव्हतं.
आणि आओ
अरे दारूसाठी बायका मारायला लागले तुम्ही. हा
जाऊ द्या, चुकलं आमचं, मी पाया पडतो ना
काय चुकलं?
चुकलं तर माझं, खरं तर मला माफ करा तुम्ही.
काय 10,000 चुराडा करून आला आणि काय चुकलं?
आओ हो, तुम्हाला कसं सांगू, या दारू पायी किती जणांचे संसार उद्ध्वस्त होतात. तुम्हाला पण असंच वाटतं का आपला संसार उद्ध्वस्त व्हावा?
नाही पिणार. नाही, दारू नाही पित मी आता.
काय पित नाही, ही वर्षभर हेच
नाही पिणार दारू, नाही चेअरमन मी ना
किती आजचे दिवस, आजचे दिवस ना
ऐकते.
अच्छा नाही, मी नाही पित दारू, नाही पिणार मी. तुमची शपथ घेतो, माझी शपथ.
त्याच्या मोबाईलला काय असते तेवढे पहिले उरलेले सुरलेले पैसे ना त्या अकाउंटला मारून दे.
हा काढून घे आणि आमचे 10,000 रुपये देऊन टाक.
हे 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 हे
नाही हे राहू दे, आमच्या अकाउंटला 10,000 रुपये मारून टाक.
हा
ते ऊसाचे आले ना, मग मी सगळं करते. हा आता
ऊसाची पट्टी आलेली आहे तुझ्या नावची,
आले आलेले अकाउंटला आलेले इथं.
हा
तुझ्या अकाउंटला आले, तू चेक कर. याच्या हातात मोबाईल देऊ नको अजिबात.
आणि ह्याला रुपया देऊ नको.
आणि याच्या मोबाईलला काय असेल ते काढून घे आणि यांच्या अकाउंटला 10,000 रुपये टाकून दे.
हा हा चालेल, मी लगेच मारते.
चेअरमन तुमचा आधार आहे आम्हाला, मी चुकलो, मी नाही पिणार दारू आता.
हा असा असा आधार, असा फायदा गैरफायदा घेतो का?
फोन द्या हो मला जरा.
आहे राहू दे,
काय राहून दे, दे इकडं.
त्याला फोन नाही पाहिजे,
मग मी काय करू?
हाच नंबर आहे ना तुमचा?
त्याची संगत सोड आधी तू.
हा हा हाच नंबर आहे.
थांबा तुम्हाला मारून टाक. बघा बरं आले असतील पैसे.
मी देणार आहे त्यांना, तू नको सोडू.
आले ना?
हा तू देणार आहे. हा आले
जरा
5,000 उडीले आणि 5,000 ठेवले.
चला आता आपलं.
चला.
चहा पिऊन जा
नको नको आम्हाला नको तुमचा चहा.
हा चहा नको, चहा नको. याला घरात घालून असा तुडव ना निबार हाण
चेअरमन. चेअरमन ऐका,
अहो भिकाऱ्यांची लायकी असती का तुमची इथं चहा प्यायची? आम्ही भिकारी आहे, तुम्ही श्रीमंत माणसं आहे, आमची लायकी आहे का तुमची चहा प्यायची?
जाऊन द्या, खरंच चुकलं आमचं, माफ करा, परत असं होणार नाही खरंच.
चहा पिऊन जा तुमची तर ना आम्हाला कधी तुम्ही.
अगं तुझ्यामुळेच तर आम्ही त्याला समजून घेतोय, नाही इतक्यात आम्ही तुडून काढला असता त्याला, तिकडच वडाला धरून आणला असता, पण इथपर्यंत आम्ही कमून येऊन दिला त्याला की तुला बी कळायला पाहिजे तो तुझ्याविषयी काय चित्तोय म्हणून.
तुडून असा तिकडेच. हा
बरोबर आहे तुमचं.
चला हो.
चल ओ चेअरमन, चहा पिऊन जा.
चहा.
अहो काय हो तुम्ही असं का करताय?
बघ, मी सांगितलं, मी माझं चुकलं, मी परत उद्यापासून नाही दारू पिणार.
हेच बोला तुम्ही, आधी पण हेच बोलत होता ना, आता पण तुम्ही हेच बोला.
नाही दारू. तुझी शपथ घेतो, मी दारू पित नाही आता.
तिथं तुम्ही मला मारायला निघाला ना, माझ्या शब्द घेता बाई तुम्ही.
आता जाऊ का मी? तुला वाटतं का
ठीक आहे जाऊन द्या. आधी विश्वास ठेवला, आता पण विश्वास ठेवून बघते. सुधरा जरा,
उद्यापासून पिणार नाही?
कामाला लागा जरा, संसार आहे आपल्याला, पुढे जाऊन मुलं बाळ होतील, त्यांचं पण बघावं लागन. कवर या फुटपाटाच्या घरात राहायचं.
आता
मला माझे पण काही स्वप्न आहेत, मला पण वाटतं मला हे असावं ते असावं.
तुझे स्वप्न पूर्ण करणार आहे मी. मी उद्यापासून
एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही, काही काही बायकांचं असं असतं ना, ज्यावेळेस तुम्ही त्यांना गरजा पुरवल्या नाही ना, त्यांचं बाहेर लक्ष लागतं. जर तुम्हाला वाटत असेल ना तसं मी नाही करावं, तर वेळेवर सुधरा.
तुझ्या पाया पडू का मी आता? पाया पडतो, माझं चुकलं, मी विषय सोडून दिलाय. मा आता लय डोक्याला शिन झालं.
ठीक आहे, मी पण विषय सोडून देते, पण सुधरा तुम्ही, नाहीतर मी निघून जाईन.
नाही नको जाऊ, मी जातो, तू शांत राहा आणि मी उद्यापासून चल चल घरात चल, मला जेवायची.
सुधरा जरा, काम बघा. इथले काम राहिलेत, जेवण घ्या हाताने, घ्या हाताने.
आम्हाला जेवा वाढ ना मला.